तुळशी विवाह. तुळशीचा विवाह का, कधी आणि कसा करतात? लग्नातले अडथळे दूर करणारा पवित्र उपाय. हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि मंगल दिवस म्हणजे तुळशी विवाह. या दिवशी भगवान श्री विष्णू आणि तुळशी मातेचा दिव्य विवाह केला जातो. असं म्हटलं जातं की या दिवसापासून देव झोपेतून जागे होतात आणि सर्व शुभ कार्याची सुरुवात होते. पण अनेकांना प्रश्न पडतो. या प्रश्नाबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मग बघा काय काय प्रश्न पडतात. तुळशी विवाह नेमका का करतात? यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तुळशी विवाहाची तारीख कोणती? या दिवशी कोणते नियम पाळावेत? आणि खरंच हा तुळशी विवाह केल्याने तरुण मुलामुलींच्या लग्नातले अडथळे दूर होतात? या सगळ्यांची संपूर्ण माहिती, सुंदर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुळशी विवाह हा दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी ते पौर्णिमा या काळात साजरा केला जातो. या दिवसाला देवउठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी म्हणतात. दोन हजार पंचवीस साली तुळशी विवाह रविवार दोन नोव्हेंबर या दिवशी आहे. हा दिवस अत्यंत शुभ आणि मंगल मानला जातो. या दिवसानंतर सर्व शुभ कार्य जसे की लग्न, गृहप्रवेश, मुंज, व्रतबंधन इत्यादी पुन्हा सुरू होतात. म्हणजेच हा दिवस वर्षभराच्या शुभ कार्याचा प्रारंभ मानला जातो. आता प्रश्न येतो, हा तुळशी विवाह का केला जातो? त्यामागे एक सुंदर कथा सांगितली जाते. तुळशी माता पूर्वजन्मी वृंदा नावाची स्त्री होती, जी शंखचूड नावाच्या असुराची पत्नी होती. ती अतिशय पतिव्रता होती. तिच्या पतिव्रतेच्या तेजामुळे कोणताही देव शंखचूडला हरवू शकत नव्हता. मग श्री विष्णूंनी पतीचं रूप घेऊन तिच्या समोर आले. वृंदेला जेव्हा सत्य कळलं तेव्हा तिने विष्णूंना शाप दिला, तू दगड होशील. आणि म्हणून श्री विष्णू शालिग्राम रूपात स्थिर झाले. पण वृंदेच्या पतिव्रतेच्या प्रभावित होऊन विष्णूंनी तिला वर दिला, तू माझ्या पत्नीच्या रूपात सदैव पूजली जाशील. त्यामुळे वृंदा ना म्हणजेच तुळशी माता आणि म्हणूनच दरवर्षी तुळशी माता आणि भगवान विष्णूंचा विवाह केला जातो. चला आता जाणून घेऊया तुळशी विवाहाची विधिपूर्वक पद्धत. तुळशीचं झाड स्वच्छ धुवून त्यावर पिवळा किंवा लाल वस्त्र चढवा. कुंडाभोवती रांगोळी काढा, फुलांनी सजवा. कुंडाजवळ श्री विष्णूंची मूर्ती किंवा शालिग्राम ठेवा. हा वर आणि तुळशी वधू. तुळशीला नववधूसारखं सजवा. तिच्या कुंडावर ओढणी घालतात. कुंकू, बांगड्या, पायात पैंजण आणि जोडवी घालतात. फुलांची माळ लावतात. सर्वप्रथम गणपती पूजन करून सुरुवात करावी. नंतर तुळशी आणि श्री विष्णूंची आरती करावी.
विवाहासाठी तुळशी आणि शालिग्राम आणि तुळशी समोर समोर आणतात आणि मध्ये एक अंतरपाट भरतात आणि मग मंगलाष्टका म्हणतात. फुलांचा हार देवांना अर्पण करतात. नंतर अक्षदा टाकून तुळशी आणि विष्णूंचा विवाह संपन्न होतो. शेवटी लाह्या आणि बत्ताशांचा नैवेद्य दाखवला जातो आणि तो सगळ्यांना वाटप केला जातो. हा विधी घरच्या घरी करता येतो. तुळशी विवाह केल्याने जीवनात अनेक शुभ परिणाम होतात. घरातील वातावरण शांत आणि मंगलमय होतं. तरुण मुलामुलींच्या लग्नातले अडथळे दूर होतात. ज्यांच्या घरात तुळशी विवाह नियमित केला जातो तिथे लवकर शुभ कार्य घडतात. दाम्पत्य जीवन प्रेम, समजूत आणि स्थैर्य निर्माण होतं. आर्थिक प्रगती, आरोग्य आणि समृद्धी वाढते. तुळशीचा विवाह म्हणजे देवी लक्ष्मीचा घरात वास होणे. म्हणूनच तुळशी ही फक्त झाड नाही, ती आपल्या घरातील लक्ष्मीचं प्रतीक आहे. तिचं पुन्हा पूजन, तिचा विवाह म्हणजे आपल्या घरात मंगल, सौख्य आणि शांतीचं आगमन. यावर्षी तुळशी विवाह नक्की करा आणि ही प्रार्थना नक्की म्हणा. तुळशी श्री सखा देवी नमो नमः नमो नमः विष्णुप्रिया नमस्तुभ्यं पुण्ये पापं विनाशय. ही प्रार्थना जर दररोज म्हणाल तर घरात प्रेम, सुख, शांतता आणि समृद्धी नक्की वाढते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय भगवान विष्णू, जय तुळशी माता.